Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी साळीच्या लाह्यांपासून खीर बनवणार आहोत. या साळीच्या लाह्या म्हणजे भाताच्या लाह्या घेतल्या आहेत मी. ह्या थोड्याशा नरम पडल्या आहेत आणि अशा पण या खाल्ल्या जात नाही, त्याची खीर मस्त होते. तर आता मी थोडे गरम करून घेते. गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि गॅस कमी ठेवायचा आणि तीन ते चार मिनिटं असं परतून घ्यायचं. जो नरम आहे ते थोडेसे असे कुरकुरीत व्हायला पाहिजे. इथे मी या लाह्या गरम करून घेतल्या, थोड्याशा गार करून घेतल्या. हाताने अशा करून बघायच्या, पण अशा गरम करून घ्यायचे. आता थोड्याशा लाह्या मी दोन चमचे एवढ्या काढून ठेवते आणि या जाडसर मिक्सरला थोड्याशा आहे ते वाटून घेते. इथे मी लाह्या वाटून घेतल्या आहे मिक्सरला आणि मस्त याची अशी पावडर झाली आहे. मी ताटामध्ये काढून घेते या प्लेटमध्ये. आता आपण ही खीर बनवायला घेऊ. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, अर्धा ते एक चमचा असं. इथे दोन ते तीन काजू घेतलेले आहे आणि दोन तीन बदाम घेतलेले, ते असे तुकडे करून घेतले. अर्धा ते एक मिनिट आपल्याला तुपामध्ये फक्त परतून घ्यायचे. इथे मी काजू आणि बदाम परतून घेतले तुपामध्ये, आता काढून घेते. अजून मी अर्धा चमचा तूप घालून घेतलं आणि जे आपण पावडर करून ठेवलेली लाह्यांची ती घालून घ्यायची आहे आणि अख्ख्या लाह्या ठेवलेल्या त्याही घालून घेतल्या आहेत मी. फक्त आपल्याला तुपामध्ये एखादा मिनिट परतून घ्यायचंय, जास्त भाजायची वगैरे गरज नाहीये. इथे मी तुपामध्ये एखाद्या मिनिट एक किंवा दोन मिनिटं असं परतून घ्यायचंय. तर मी आता इथे परतून घेतलंय त्या लाया. मी इथे दूध गरम करत ठेवलेलं ते घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. पटकन अशी होणारी रेसिपी आहे ही, जास्त शिजायलाही वेळ लागत नाही. आता आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं गोड लागेल तसं घ्या. मी आता इथे दोन ते तीन चमचे साखर घालून घेते आणि मला जास्त गोड नको आहे त्याच्यामुळे मी कमी गोड करते. जे आपण काजू बदाम ठेवलेले तुपामध्ये परतून घेतलेले तेही घालून घ्यायचे आणि आपल्याला शिजून घ्यायचे. इथे मी बदाम मिल्क पावडर घेतली आहे, ती घालून घेते. असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. असं पण ही खीर घट्टच होते अशी. केसर असेल तर केसर घालून घ्या. आता मी साखर वगैरे घातली आहे आणि एक उकळी काढून घेणार आणि थंड हो जसे जसे थंड होत जाईल तशी आपली खीर घट्ट होत जाते. आता मी इथे शिजून घेते खीर. इथे आता मी एक उकळी करून घेतली आहे खिरीला आणि मस्त असा घट्ट असं झाली आहे, दाटसरपणा आलाय. आता जरी पातळ दिसली तरी थंड होईल तशी ती घट्ट होत जाईल अजून. आता ही खीर शिजली गेली आहे, लगेच शिजते, त्याला काही वेळ लागत नाही. मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे झटपट अशी लाह्यांची खीर तयार झाली आहे मस्त अशी. थोडीशी वेलची पावडर टाकून घ्यायची आणि मस्त स्वाद येतोय वेलचीचा.
सुगंध येतो. इथे आता एकदम दाटसर अशी होत आली आहे. घट्ट जशी थंड होईल तशी ती घट्ट होईल अजून. इथे आपली मस्त अशी खीर तयार झाली आहे. महालक्ष्मीचा प्रसाद आहे हा, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.